तर नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या रोप फाउंडेशन यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी swarnika sawant आपले सण, संस्कार आणि संस्कृती या सिरीजमध्ये स्वागत करते. तर आपण आपल्या पुढील सणाबद्दल माहिती घेऊया. तर चला, आज आपण घटस्थापना या सणाबद्दल बोलणार आहोत. भारताची परंपरा, संस्कृती आणि श्रद्धा यांचं सुंदर प्रतीक म्हणजे नवरात्र उत्सव. याच नवरात्रीची सुरुवात होते घटस्थापनेपासून. आज आपण जाणून घेणार आहोत घटस्थापनेचा महत्त्व, पद्धत आणि यामागचा आध्यात्मिक तत्वज्ञान. घट म्हणजे कलश आणि स्थापना म्हणजे प्रतिस्थापना. घटस्थापना म्हणजे घरात, मंदिरात किंवा मंडळात शुभ कलशाची स्थापना करून देवीला आवाहन करणे आणि ही परंपरा शेकडो वर्षापासून चालू येत आली आहे. देवी भगवतीला या विश्वाची जननी मानले जाते आणि घट हा समृद्धी, पवित्रता आणि मंगल कार्याचे प्रतीक आहे. पुराणानुसार घटस्थापनेच्या दिवशी देवी दुर्गेचं आवाहन करून नवरात्र उत्सवाची सुरुवात केली जाते आणि देवीच्या रूपात शक्ती, शौर्य आणि ज्ञानाचे पूजन केले जाते. घटस्थापनेआधी घर, मंदिर स्वच्छ करून पवित्र वातावरण तयार केले जाते. पूजेसाठी लागणारे साहित्य: माती, जव, गहू, पाण्याने भरलेला कलश, नारळ, आंब्याची किंवा अशोकाची पाने, हळद, कुंकू, फूल आणि देवीचा फोटो आणि देवीची मूर्ती किंवा चित्र. आता पद्धत ऐकूया. प्रथम पूजास्थळ स्वच्छ करून रांगोळी काढली जाते आणि मातीत जव किंवा गव्हाचे दाणे पेरले जातात. त्यावर जलाने भरलेला कलश ठेवला जातो आणि त्या कलशावर आंब्याची पानं आणि स्वस्तिक काढलेलं लाल वस्त्र लावलं जातं. नंतर देवीचं आवाहन करून प्रार्थना केली जाते. या देवी सर्व भूतेषु. या पद्धतीने घरात नऊ दिवस देवीचे वास्तव्य मानले जाते. आता पाहूयात आध्यात्मिक आणि वैज्ञानिक बाजू. घटस्थापना ही फक्त धार्मिक परंपरा नाहीये, तर यामागे वैज्ञानिक दृष्टिकोन पण आहे. मातीत जव किंवा गहू पेरल्याने नवा अंकुर फुटतो, तो जीवनशक्तीचं प्रतीक आहे आणि जलपूर्ण कलश म्हणजे ऊर्जा. तर नारळ, हे शुद्धता व बलाचे प्रतीक आहे आणि अशा रीतीने ही परंपरा आपल्याला या निसर्गाची जोड. घटस्थापनेपासून सुरू झालेला नवरात्र उत्सव हा नऊ दिवस आपल्याला सकारात्मकता, भक्ती आणि शक्तीची प्रेरणा देतो. या उत्सवातून आपण देवीच्या विविध रूपाची पूजा करतो आणि शेवटी दसऱ्याला वाईटावर चांगल्याचा विजय साजरा. म्हणूनच घटस्थापना ही आपल्या संस्कृतीचा पाया आणि भक्तीचा शुभारंभ आहे. आपल्या सर्वांना रोप फाउंडेशन कडून या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. जर तुम्हाला सण, संस्कार आणि संस्कृती ही सिरीज आवडली असेल तर आमच्या रोप फाउंडेशन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि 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 जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले तर तुम्हाला नवनवीन विषयांची माहिती मिळेल आणि तुम्ही सण, संस्कार आणि संस्कृती त्याचबरोबर आमच्या चॅनलशी जुळून राहाल. धन्यवाद.